ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे फोर टक्सचा ब्लाऊज स्टिचिंग करून म्हणजे शिवून. तर पहा, याचं सर्व आपण कटिंग मागच्या व्हिडिओमध्ये केलं होतं. हे फोर टकचे चार टक जे असतात ते पण व्यवस्थित आखले आहेत, पाठीचे टक्स पण आखले आहेत. जर कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला कोणी तर तो जाऊन बघा आणि लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून बघितलं तरी चालेल. चला तर आपण पाठीच्या भागापासून ब्लाऊज शिवायला सुरुवात करूया. तर पहा, सर्वात आधी पाठीच्या भागाचे टक्स मारायचे असतात. एकदम सावकाश आणि सविस्तर माहिती देत पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा तरच तुम्हाला ब्लाऊज शिवता येणार आहे. आणि सुरुवातीला साधा ब्लाऊज शिवायचा कधी पण, म्हणजे आपल्याला पुढचे ब्लाऊज सोपे जातात. तर पाठीचे टक्स आपले मारून झालेले आहेत. आता आपण कंबरपट्टी लावायची आहे. कंबरपट्टी पण आपण काढलेली आहे. तर पहा, ही कंबरपट्टी आपण काढली होती, ती जॉईंट करून घेऊया. दोन तुकडे आहेत कंबरपट्टीचे, ते जॉईंट करून घेतले. त्यानंतर एका बाजूने अशी शिलाई मारायची आहे पूर्ण पट्टीला आणि ती पट्टी आता आपल्याला सरळ बाजूने लावायची आहे. हे बघा अशी. त्यानंतर दाब शिलाई द्यायची आहे. पूर्ण पट्टी आपल्याला उलट्या बाजूला पलटी करून पाच नंबरची शिलाई मारायची आहे, कारण इथे आपल्याला ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर हात शिलाई करायची असते. तर पहा, पाठीचा भाग रेडी झाला आहे. आता आपण फोर टकचे टक्स मारूयात. तर हा फिटिंगच्या बाजूचा पाव इंचच्या अंतरावरती अशा पद्धतीने टक्स मारायचा आहे. त्यानंतर मुंड्याच्या साईडचा टक्स मारायचा आहे. मुंड्याच्या साईडचा, पाठीच्या साईड, फिटिंगच्या साईडचा आणि हुक लुकाच्या पट्टी जी आहे त्या साईडचा टक्स फक्त शिलाईमध्ये कपडा अर्धा इंचाचा गेला पाहिजे आणि क्रॉस पट्टीच्या साईडचा जो टक्स आहे तो एक इंच म्हणजे अर्धा इंचाच्या अंतरावरती टक्स मारायचा असतो. तर पहा, चार टक्स मारून झाले आहेत. दुसऱ्या पण पार्टला आपण मारूयात. ओके, दुसरा पण पार्टला रेडी करून घेतला मी. आता आपण क्रॉसपट्टी जोडूया. तर पहा, ही सरळ क्रॉसपट्टी आहे, सरळवरती सरळ असे ठेवायचे आहेत. हे पहा, साडेतीन इंचाची बाजू असते क्रॉसपट्टी, ती आपल्याला हुकाच्या बाजून घ्यायची आहे. तर पहा, अशी शिलाई मारायची आहे व्यवस्थित. मी जसं दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही तुमचे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहे. तर आता इथे पहा, एक आयडिया देत आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीने गुंडाळायचा कपडा आणि ही जी शिलाई मारली त्यावरती आणखीन एक शिलाई मारायची आणि आतमध्ये जो गेलेला कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा. जर जास्त असेल क्रॉसपट्टी तर कट करून घ्यायची. तर पहा, एक भाग रेडी झालाय. त्याच पद्धतीने आपण दुसरा भाग रेडी करूयात. तर दुसरा पण भाग रेडी झालाय. आता आपण इथे हुकलुकाच्या पट्ट्या घेऊया, दीड इंचाच्या आणि जी दोन इंचाची होती ती.
आणि त्या पट्ट्यांना आहे ना साईडनी असं थोडं थोडे दुमडून म्हणजे अर्धा अर्धा इंच दुमडलं तरी चालेल. तर अशा रेडी करून घ्यायच्या. आणि आता जी दीड इंचाची पट्टी आहे ना ती उजव्या साईडला लावायची. ही जी पट्टी दीड इंचाची ती उजव्या साईडला सरळवरती लावायची. म्हणजे दोन इंचाची आहे ना ती डाव्या साईडला उलट्या बाजूने लावायची अशी. तर आता मी ही पट्टी लावून दाखवते. दीड इंचाची उजव्या साईडनी सरळवरती लावायची आहे पट्टी आणि उलट्या बाजूला टाकायची आहे. आणि इथे दाबशिलाई मारायची. दाबशिलाई वारंवार मारत चला, कारण ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. दाबशिलाई नाही मारली तर ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येत नाही. तर पूर्ण पट्टी मी उलट्या बाजूला पलटी केलेली आहे. हे पहा, आता आपण ही उलट्या बाजूने लावूयात डाव्या साईडची. दोन इंचाची पट्टी आहे इथे. तर इथे काय करायचं, दुमडायचं. तुमचं जर दोरा असेल ना पट्टीला तर दुमडून टिप मारायची. तर माझा पण्याची पट्टी होती त्यामुळे मी दुमडलेलं नाही. त्यानंतर दाबशिलाई मारली आणि ही पट्टी जी आहे ना ती सरळवरती पलटी करायची आहे, पण पूर्ण नाही करायची. हे पहा, अशी नाही करायची, अर्धी करायची आणि त्यावरती एक अशी शिलाई मारायची. बघितलं? चला तर पुढचे भाग रेडी झालेत आणि पाठीचा भाग भाग रेडी झाला आहे. कमी जास्त पट्ट्या असतील हुक लोकाच्या तर सरळ करून घ्यायच्या आहेत. आता पाठीचा भाग सरळ ठेवायचा आणि त्यावरती पुढचे जे भाग आहेत ते असे उलटे ठेवायचे आणि शोल्डर जोडायला घ्यायचा. तर अर्धा इंचाच्या अंतरावरती हे शोल्डरला टिप्पा मारायच्या दोन. हे बघा, असं एकदम सोप्या पद्धतीने आहे, नक्की ट्राय करा. आणि हा जर साधा ब्लाऊज तुम्ही शिवला ना तर तुम्हाला कोणतेही पुढचे ब्लाऊज येणार आहेत डिझाईनचे. तर पहा इथपर्यंत आता आपला अर्धा ब्लाऊज रेडी झालेला आहे, अर्ध्याच्या वरती ब्लाऊज रेडी झाला आहे. तर आता आपण गळ्याला पट्ट्या तयार करूयात. तर तुम्हाला पायपिंग नाही जमली तर अशी पट्टी नक्की ट्राय करा. तर पट्टी रेडी करून घेतली. त्यानंतर एका साईडने असं दुमडायचं आहे. आणि जर पट्टी म्हणजे अशी कमी जास्त जर असेल, एकसारखी नसेल तर एकसारखी करून घ्यायची आहे. अशी पावणे एक इंचाची पट्टी राहिली पाहिजे किंवा थोडी कमी असेल तरी चालेल. तर एकसारखी पट्टी तयार करून घेतली. आता आपण गळ्याच्या पुढच्या कोणत्याही एका बाजूने अशी पट्टी लावायला घ्यायची आहे सरळ बाजूकडून. तर असं दुमडायचं आहे आणि अशी पट्टी गळ्याला लावायची आहे. हे पहा, असं पूर्ण गळ्याला लावायची आहे ही पट्टी. आणि इथे काय करायचं आहे, असं दुमडायचं आहे. आणि आता ही पहा इथं पूर्ण पट्टी पलटी करायची आणि आतमध्ये उलट्या बाजूला पट्टी पूर्ण पलटी करून कडनी एक शिलाई मारायची आहे आणि हात शिलाई करायची आहे. जर तुम्हाला पायपिंग नाही जमली तर अशा पद्धतीने पट्टी नक्की ट्राय करा. तर पहा खूप छान फिनिशिंग येत असते. या बाजूने उलट्या बाजूने हात शिलाई करायची. चला तर आता आपण घेऊया बाही जोडायला.
तर पहा पुढचा भाग घेतलेला आहे मी एका साईडचा ब्लाऊजचा आणि आता इथे आपल्याला बाहीचा पुढचा भाग घ्यायचा आहे एक, आणि जे सेंटर आहे ना बाहीचा तो आपल्याला शोल्डरवरती ठेवायचा आहे असा, आणि जो खोलगट बाजूचा भाग आहे ना बाहीचा जो खोलगट भाग आहे तो आपल्याला पुढच्या बाजूने जोडायला घ्यायचा आहे. आणि हे पहा इथं जे सेंटर आहे बाहीचा तो बरोबर शोल्डरवरती आला पाहिजे, तरच तुमची बाही एकदम छान बसणार आहे, नाही तर कमी इकडे तिकडे बाही होईल, घातल्यानंतर पण सरकल्या जाते बाही, कमी जास्त पण तुम्हाला जोडायला बाही पडणार, त्यामुळे तशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आता इथे आपल्याला बाही उंची टाकायची आहे बरोबर जेवढी होती तेवढी, हे पाचशे, आणि जो राहिलेला कपडा आहे तो आपल्याला उलट्या बाजूला पूर्ण पलटी करायचा आहे. हे बघा असं. आणि तिथे ना पाच नंबरची शिलाई मारायची आहे, कारण इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे नंतर. तर पहा असं व्यवस्थित पकडायचं आणि हे पूर्ण असं मागचा पुढचा भाग पकडायचा फिटिंगपासून खालच्या बाजूपासून हातापर्यंत, आणि त्यावरती एक शिलाई मारायची हे पहा अशी. तर आता इथे आपल्याला फिटिंगचे माप टाकायचे. तर इथे कमरेचा चौथा, इथे छातीचा चौथा आणि इथे बाहेरुंदी म्हणजे दंडगेर, हे पहा असं. आणि त्यानंतर अशा सुरुवातीला अशी फिटिंग करायची, एकदम सुरुवातीला तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने फिटिंग करा. आणि जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने पण म्हणजे अजिबात दोरे दिसणार नाहीत तशा पद्धतीने फिटिंग सांगणार आहे. तर खूप छान आपली फिटिंग झाली आहे पहा, याला कवर शिलाई पण म्हणू शकता तुम्ही आणि फिटिंग पण म्हणू शकता. तर पूर्ण ब्लाऊज आपला फिटिंग एका बाजूने झाला आहे. तर बघा खूप छान अशी मस्त अशी फिटिंग झालेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही जोडायची आहे. खोलगट भाग पुढच्या बाजूला बाहीचा आणि जो पाठीचा भाग होता ना तो पाठीच्या भागाला जोडायचा आहे. कधी पण लक्षात ठेवायचा आहे, जो बाहीचा खोलगट भाग असतो तो पुढच्या बाजूला जॉईन करायचा असतो. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला दोन्ही पण साईडचं फिटिंग करून दाखवलेलं आहे, दोन्ही पण साईडची बाही पण जॉईन करून दाखवलेली आहे आणि फिटिंग कवर शिलाई पण करून दाखवली आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पहा इथे कमरेची शिलाई टाकायची म्हणजे कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडगेर टाकून फिटिंग करायची आहे. आणि जो आतमध्ये कपडा असतो त्यामध्ये दोन शिलाई मारायचे असतात, म्हणजे आपली फिटिंग रेडी झालेली आहे. हे पहा तर ब्लाऊज रेडी झालेला आहे आपला मस्त असा. चला तर आता मी तुम्हाला काजे आणि बटन पण करून दाखवणार आहे. खूप मस्त असं ब्लाऊजला फिनिशिंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. मुंडावर मुंडा फिटिंगच्या तिथे पण अजिबात खालीवरी अजिबात झालेलं नाही, अशा पद्धतीने नक्की फिटिंग करा. चला आता मी तुम्हाला हुकाचे ते माप कसे टाकायचे असतात हुक लुकाचे ते दाखवणार आहे.
तर पहा, असे व्यवस्थित बटनाच्या हो खुणा करून घ्यायच्या आहेत. काजे आपल्याला पाचच करायचे आहेत, तर एक काजी तुम्हाला मी करून दाखवत आहे. अशा पद्धतीने बाकीचे पाच म्हणजे चार राहतात, त्या काज्या करायच्या आहेत तुम्ही. तर सुईमध्ये कधी पण डबल दोरा होऊन चार पदरी दोरा करायचा असतो आणि असे एकसारखे जेवढं आपण कटिंग केलं कात्रेने, जास्त कटिंग करता कामा नाही, ते थोडंसं नाजूक काम आहे, त्यामुळे तुम्हाला कात्रेने कट करते वेळेस काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित एकसारखे असे जेवढं कटिंग केलेलं आहे तुम्ही आडवं कापड तेवढे असे टाके घेऊन टाके मारायचे आहेत. टाके घेत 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 एकदम छान असं फिनिश, एकदम मशीनसारखी काजी येणार आहे आपली. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. फक्त चार पदरी दोरा घ्या तुम्ही आणि हे पहा असे टाके घ्यायचे आहेत, जवळजवळ घ्यायचे आहेत, लांब लांब घ्यायचे नाही आहेत. एकदम मशीनसारखं जसं मशीनवर आपण काजी करतो त्याच पद्धतीने काजी येणार आहे आपली. तर पहा, बघितलं तर अशा पद्धतीने काजी करायचे असतात हातावरती. आणि आता हे चार राहिलेले करूयात. तर आता मी तुम्हाला बटन लावून दाखवते. वरतून बटणं लावले तरी चालतात आणि खालच्या साईडकडून लावले तरी चालतात. जसं आपण शर्टला ब्लाऊजला बटणं लावतो त्याच पद्धतीने बटन लावायचे असतात. शर्टला कसे लावतो आपण तीच पद्धत वापरायची आहे. फक्त शर्टचे चार बिळं असतात बटनाला, इथे दोनच असतात. ब्लाऊजचे जे बटन असतात तिथे दोन बिळं असतात. तर मी खालचे एक एक्स्ट्रा लावलेला आहे. सहा बटन लावायचे असतात म्हणजे कस्टमर पण खुश होतात. तर पहा दोन बटणं लावून दाखवले आहेत, तर बाकीचे चार आपण लावूयात. तर पहा दोन तीन चार जे आहेत मी तुम्हाला ते दाखवते. तर मी एवढे दाखवले. तर आता पहा, हे पहा बाकीचे पण मी लावून घेतले आणि काजा पण करून घेतल्यात. अशा पद्धतीने तुम्ही सर्व काजा आणि बटणे लावायचे असतात. पहा मशीनसारखंच अगदी आपल्या छान अशा सुंदर अशा काजा आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजला हुक आणि काजा करायचे असतात आणि हात शिलाई पण करायची आहे आणि हाताला पण आणि पाठीला पण. बस ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेलचं बटन दाबा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.